भगवान विष्णू अनंत शेषावर विसावले होते. लक्ष्मीदेवी त्यांच्या पायाशी बसून कमलपुष्पांची माळ तयार करत होत्या. सभोवताल पवित्र आणि सौम्य वातावरणाने भारलेला होता. परंतु या शांततेला नारद मुनींच्या आगमनाने एक वेगळाच रंग मिळाला. नारायण नारायण असे म्हणत नारद मुनी प्रकट झाले. त्यांच्या हातात वीणा आणि चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे मिश्किल स्मित होतं. भगवान विष्णूने नजरेनेच त्यांना थांबवले आणि हसत म्हणाले, नारद मुनी, आज कोणता नवीन विषय घेऊन आला आहात? तुम्ही ज्ञान देण्यासाठी आलात की खोड्या करण्यासाठी? त्यावर नारद मुनीने नाटकीय अंदाजाने उत्तर दिले. ते म्हणाले, प्रभू, मी केवळ धर्म आणि भक्तीचा प्रचार करण्यासाठी आलो आहे. भगवान विष्णू हलकेच हसले. त्यांना नारदाच्या खेळकर वृत्तीची सवय होती. भगवान विष्णू म्हणाले, चला आपण बघूया, तुमच्या धर्मसेवेमागे आज कोणता नवीन उद्देश लपला आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, प्रभू, तुम्ही स्वतःच बघून घ्या पुढे काय होते. पुढे जाऊन नारद मुनी पृथ्वीलोकावर आले. ते एका जंगलात आले. तिथे श्रृंगा नावाचा राजकुमार तपश्चर्या करत होता. श्रृंगा भगवान विष्णूचा निस्सीम भक्त होता. त्याच्या कठोर साधनेने त्याला लौकिक सुखांपासून अलिप्त केले होते. तर दुसरीकडे या जंगलापासून फार लांब माला नावाची सुंदर राजकन्या राहत होती. ती श्रृंगाच्या भक्तीबद्दल ऐकून त्याच्या प्रेमात पडली होती. तिने त्याला कधीही पाहिलेलं नव्हतं, पण तिच्या मनात त्याच्याबद्दल प्रचंड आदर आणि आपुलकी होती. माला नेहमी विचार करत असे, जर तिला श्रृंगाच्या प्रेमाची संधी मिळाली तर ती कशाप्रकारे त्याला आपलंसं करेल. नारद मुनीने या दोन भिन्न व्यक्तींच्या कथा ऐकल्या आणि त्यांच्या विचारांना जोडण्याचा निर्णय घेतला. नारद मुनींनी स्वतःशीच विचार केला, तप आणि प्रेम हे दोन तत्व एकमेकांना कसे पूरक होऊ शकतात याची परीक्षा घेऊया. मित्रांनो, पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. चला तर आपण कथेत पुढे जाऊया. नारद मुनीने प्रथम माला राजकन्येकडे जाण्याचा निर्णय घेतला. वृद्ध तपस्वीच्या वेशात त्यांनी तिच्याशी संवाद साधला. नारद मुनी म्हणाले, मुली, तुझ्या हृदयात श्रृंगाविषयी प्रेम खरंच आहे का?
यावर माला अचंबित झाली, पण तिने होकारार्थी मान हलवली. हो, मी त्याच्यावर मनापासून प्रेम करते, पण तो तपस्वी आहे. माझ्या प्रेमाकडे तो कधी पाहिल का? असे माला नारद मुनींना म्हणाली. नारद हसले आणि म्हणाले, त्याचं तप अजून पूर्णत्वाला गेलं नाही. जर तू त्याच्यासमोर गेलीस आणि तुझं निखळ प्रेम व्यक्त केलंस तर तो निश्चितच तुला समजून घेईल. माला विचारमग्न झाली, पण तिच्या मनाने तिला प्रेम व्यक्त करण्यास प्रोत्साहन दिलं. यानंतर नारदमुनी श्रृंगाकडे गेले. यावेळी त्यांनी भटक्या संगीतकाराचा वेश धारण केला आणि भक्ती व प्रेम यांच्या विषयावर गाणी गायली. त्यांनी गायलं, श्रृंगा, भक्ती फक्त ध्यानातच नाही, ती सृष्टीच्या सौंदर्यात सुद्धा आहे. प्रेम हे देखील भक्तीचाच एक भाग आहे. त्यातून देवाला जाणण्याचा मार्ग अधिक स्पष्ट होतो. नारद मुनींचं असं बोलणं ऐकल्यावर श्रृंगा मनोमन गोंधळला. नारद मुनीच्या शब्दामध्ये त्याला गहन अर्थ जाणवत होता, पण त्याच्या तपाचा मार्ग खंडित होईल का याची त्याला चिंता सतावत होती. पुढे काही दिवसांनी माला श्रृंगाच्या ध्यानमग्न अवस्थेकडे गेली. तिचं तेजस्वी सौंदर्य आणि तिचं प्रेम व्यक्त करण्याची प्रामाणिकता पाहून श्रृंगा खूपच अस्वस्थ झाला. त्याच्या मनात पहिल्यांदाच द्वंद्व निर्माण झालं. त्याच्या भक्तीचा मार्ग तपश्चर्येचा होता की प्रेमाच्या नात्यातून तो अधिक प्रगट होईल असे त्याला वाटू लागले. माला श्रृंगाकडे गेली आणि तिने प्रामाणिकपणे आपले प्रेम त्याच्याकडे व्यक्त केले. माला म्हणाली, तुझ्या भक्तीचं तेज मला प्रेरणा देतं, पण माझं हृदय तुला आपलंसं करण्यासाठी नेहमीच धडधडत आहे. श्रृंगा यावर उत्तर देऊ शकला नाही. त्याचं मन भक्ती आणि प्रेम यांच्या द्वंद्वात अडकलेलं होतं. तो अधिक ध्यानमग्न होऊन या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू लागला. माला आणि श्रृंगा दोघेही गोंधळलेल्या अवस्थेत होते. त्यांची दुःखमय स्थिती पाहून भगवान विष्णूने हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला. ते आपल्या तेजस्वी रूपात प्रकट झाले. श्रृंगा आणि माला त्यांच्यासमोर नतमस्तक झाले. भगवान विष्णू म्हणाले, श्रृंगा, तू जो संघर्ष अनुभवत आहेस तो अज्ञानातून नाही तर ज्ञानाच्या मार्गावर आहे. प्रेम हे भक्तीचाच भाग आहे. माला, तुझं प्रेम तुझ्या प्रामाणिकतेतून पवित्र आहे. तुम्ही दोघे एकत्र येऊन भक्तीचा मार्ग चालवू शकता.
भगवान विष्णूंच्या शब्दांनी दोघांच्या मनातील सर्व शंका दूर केल्या. त्यांनी एकत्र राहून भगवान विष्णूची सेवा करण्याची शपथ घेतली. भगवान विष्णू जेव्हा वैकुंठात परतले तेव्हा नारदाकडे हसून म्हणाले, नारद मुनी, आताच तुमचं समाधान झालं का, की अजून काही खोड्या करण्याचा विचार आहे? त्यावर नारद मुनी हसले आणि नारद मुनी म्हणाले, प्रभू, मी तुम्हाला आधीच सांगितले होते, मी फक्त धर्मसेवेचाच विचार करतो. पण कधीकधी मी जरा जास्तच पुढे निघून जातो आणि हे मला मान्य आहे. यावर लक्ष्मीदेवी हसून म्हणाल्या, नारद मुनी, तुमचं खेळकर वर्तन कधीकधी ज्ञानाचं साधन होतं. पण आठवा, प्रत्येक खेळामागे एक उद्दिष्ट असलं पाहिजे. लक्ष्मीदेवींच्या या बोलण्यावर नारदमुनी विचारमग्न झाले आणि म्हणाले, शेवटी संघर्षाशिवाय प्रगती होऊ शकत नाही आणि कधीकधी मी फक्त साधक आणि त्यांच्या प्रवासातली आव्हाने यांना जोडणारा पूल असतो. आणि नंतर नारायण नारायण असे म्हणत नारदमुनी पुन्हा पृथ्वीवर निघून गेले. त्यांच्या वीणेचा दिव्य सूर सृष्टीभर पसरत राहिला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहायला विसरू नका आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशी नवनवीन माहिती तुम्हाला रोज ऐकायला मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.